सर्वांना श्री स्वामी समर्थ. साथ स्वामीची या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण बघूया, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणले की तुम्हाला रावणाची एखाद्या वेळेस मी गोष्ट नक्की सांगेल, कारण रावणाने आणि कुंभकर्णाने का जन्म घेतला आणि परत त्याच्यासोबत अजून दोन वेळेस त्यांनी जन्म का घेतला. तर त्याची कथा अशी आहे की एकदा महाविष्णूचे द्वारपाल जय आणि विजय नावाचे महाविष्णू विष्णूचे द्वारपाल होते वैकुंठामध्ये. तर एकदा महाविष्णूंना भेटण्यासाठी ब्रह्मपुत्र अष्टवसू जे आस आहेत त्या विष्णूला दर्शनासाठी भेटण्यासाठी आले होते. पण द्वारपालाने त्यांना अडवलं, म्हणजे की जय विजयने त्यांना अडवलं आणि सांगितलं की आता विष्णू विश्राम करत आहेत, तर तुम्ही आताच मध्ये जाऊ शकत नाहीत. तर त्यांनी म्हणजे ते म्हणतात की आम्हाला काम आहे, आम्हाला बोलायचं, मात्र यांना वाटते की आम्ही महाविष्णूचे हे आहोत, द्वारपाल आहोत, तर सगळं आमच्या मर्जीनंच चालेल की मध्ये कुणाला जाऊ द्यायचं कुणाला नाही, असा अहंकार त्यांना झाला होता की विष्णूचे आम्ही द्वारपाल आहोत आणि म्हणून आमच्याच म मनावर असते की कोणाला मध्ये जाऊ द्यायचं की नाही ते. तेव्हा मग असं हे झाल्यावर अष्टवसू त्यांना शाप देतात की तुम्ही पृथ्वीवर राक्षस कु कुळात जन्माला याल, न पृथ्वीवर तुम्हाला जावं लागेल, हे इथलचं स्थान तुम्हाला भेटणार नाही, तुम्हाला इथून हे करण्यात येत आहे, असं ते अष्टवसू त्यांना शाप देतात. आणि तेव्हा मग त्यांना लक्षात येते की आपण कुणाला हे केलेलं आहे, आपल्याला म्हणजे देवांनीच असे हे केलेलं आहे, लीला केलेली आहे आपला गर्व नाशण्यासाठी, असं त्यांच्या लक्षात येते आणि ते अष्टवसूंची क्षमा मागतात. तेव्हा ते मा हे करत नाहीत, मग ते विष्णूजवळ जातात. तर विष्णूकडे गेल्यावर ते म्हणतात की अष्टवसूचा शाप तर तुम्हाला मानावाच लागेल, म्हणजे जर तुम्हाला तुम्हाला अहंकार झाला होता हे जर तुम्हाला मान्य जरी असलं तरी तुम्हाला पृथ्वीवर जाऊन भोग भोगावेच लागतील. असे जेव्हा मा विष्णू सांगतात तेव्हा ते म्हणतात की विष्णू म्हणतात तुम्हाला मग सॉरी मग ते म्हणतात, जय विजय म्हणतात की जर तुम्ही आमचा उद्धार करणार असाल तर आम्ही पृथ्वीवर जायला तयार आहे, असं ते म्हणतात. कारण याच्यातून काही उपाय पण नाही, पण देवाला विनंती करतात जर आम्ही तुमचे सेवक असेल तर तुम्ही आमच्या उद्धारासाठी तुम्हाला यावं लागेल. तेव्हा विष्णू म्हणतात तुम्ही क तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही ठरवा, म्हणजे मी तुम्हाला दोन ऑप्शन देतो असे म्हणले विष्णू, आणि तुम्हाला काय पाहिजे ते ठरवा. तर विष्णू म्हणतात जर तुम्ही चांगलं तुम्हाला राहायचं असेल, चांगल्या कुळात जन्म घ्यायचा असेल आणि आमची आराधना सेवा करायची असेल, तपश्चर्या करायची असेल तर चौदा वर्षापर्यंत तुम्हाला खाली राहावं लागेल.
हां चौदा सॉरी चौदा जन्मापर्यंत तुम्हाला खाली राहावं लागेल असं ते म्हणतात. तेव्हा ते म आणि दुसरा ऑप्शन असा सांगतात की तुम्हाला तीन जन्म मिळतील, पण ते तुम्हाला राक्षस कुळातले असतील. तर ते दोघं विचार करतात की चौदा जन्म न हे चांगलं करून जर हे होत असेल, आपल्याला या चौदा वर्ष जर विष्णूपासून दूर राहावं लागत असेल, चौदा जन्म जर आपल्याला विष्णूपासून दूर राहावं लागत असेल, तर त्याच्यापेक्षा आम्ही तीन जन्म राक्षस कुळात राक्षस बनून आम्ही तीन जन्म कंप्लीट करून म्हणजे पूर्ण करून लवकर म्हणजे तुमच्या सेवेला इथं येतो. तर आम्हाला राक्षस कुळातच जन्म घ्यायचा आहे, म्हणजे आम्हाला राक्षसच बनायचं आहे असे ते करतात. कारण लवकर त्यांची सेवा करण्यासाठी विष्णूची त्यांचं म्हणजे पाप लवकर फिटावं, त्यांचं त शाप दिलेला लवकर नष्ट व्हावा म्हणून ते न राक्षस व्हावा होतो म्हणून ते स्वीकार करतात आणि मग ते पृथ्वीवर येतात. तर त्याच्यासाठी महा विष्णूंना पण परत परत अवतार घ्यायची अशी त्यांची म्हणजे त्यांच्याच भक्ताची जय विजयची अट असते. मात्र अहंकार नष्ट करण्यासाठी त्यांना ह्या गोष्टी कराव्या लागल्या होत्या. तर त्याच्यानंतर पहिला जन्म झाला त्यांचा ते हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू हो हे दोघे जण भाऊ जे आहेत म्हणजे प्रल्हादाचे वडील आणि काका. आता प्रल्हादाचे काका जे हिरण्याक्ष आहेत, हिरण्याक्षला मारण्यासाठी भगवान हिरण्याक्षनं जेव्हा पृथ्वी पाताळामध्ये म्हणजे समुद्रामध्ये नेऊन ठेवली होती तेव्हा पृथ्वी वर काढण्यासाठी नारायणाने वराह अवतार घेतला आणि तेव्हा हिरण्याक्षला मारलं. आणि हिरण्यकश्यपूला मग विष्णूचा राग आला आणि त्यांनी मग प्रल त्यांच्या पोटी भक्त प्रल्हाद आले. ह्या गोष्टी आपल्याला माहीतच आहे. आता मी देवाचं नावच घ्यायचं नाही असं हिरण्यकश्यपूचं हे असते. पण तेव्हा हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी परत देव नरसिंहाच्या रूपामध्ये अवतार घेतात. कारण हिरण्यकश्यपूला वरदान त्यांना प्राप्त केलेलं असते ब्रह्मदेवाची तपश्चर्या करून की मी कोणाच्यानंच मरणार नाही, म्हणजे मला कोणीच मारू शकणार नाही, ना मानव ना प्राणी, ना सकाळी ना रात्री, ना कोणत्या शस्त्रानं अस्त्रानं, काय माहीत ना शस्त्रानं ना अस्त्रानं, म्हणजे कुणीच असं मला मारू शकत नाही असा वर त्याला मिळालेला असतो. आणि म्हणून भगवान विष्णूंना नरसिंहाचा अवतार घेऊन यायचा अस यावं लागलं. कारण मग ते तेव्हा हिरण्यकश्यपूला मारतात जेव्हा की दिवस नसते आणि रात्रही नसते, अशा मध्यान्हकाळी, आणि घरात तर नाही आणि घराच्या बाहेरही नाही, म्हणजे ते चौकटीवर त्याला मांडीवर घेतात. जमिनीवर नाही ना आकाशात नाही, तेव्हा ते मांडीवर घेतात. आणि शरीर त्यांचं मानवाचं असतं आणि चेहरा हा सिंहाचा असतो. म्हणजे तर ते द पशु पण नाहीत आणि प्रा हे पण नाही आहेत, मानव पण नाही आहेत. आणि शस्त्रास्त्र म्हणजे न न वापरता ते नखानं त्याचं पोट फाडतात. म्हणजे असं सगळं हे करून नरसिंहाचा अवतार महाविष्णू हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी घेतात. हा त्यांचा पहिला जन्म होता. आता तेव्हा ते मेल्याच्या नंतर मग दुसरा जन्म त्यांचा होता तो कुंभकर्ण आणि रावण. तर कुंभकर्ण आणि रावणाला मारण्यासाठी रामरायांनी अवतार घेतला. रामरायांनी मानवाच्या रूपात म्हणजे असा साधा अवतार का घेतला, तर जेव्हा न रावण ते तिघे भाऊ रावण, कुंभकर्ण आणि बिभीषण जेव्हा तपश्चर्या करत केली त्यांनी, तर क कुंभकर्णाने बिभीषणानं तर मला सेवा प्राप्त व्हावी म्हणून असा वर मागितला आणि कुंभकर्णाने मला झोप झोपायचं आहे म्हणून असा आशीर्वाद दिला. पण जेव्हा ते नेहमी झोपूनच राहील तर कार्य कधी करेल म्हणून त्याला रावण सांगतो की तू असं मागू नकोस, मग तू काम कधी करणार, नुसता झोपूनच राहणार तर तू स्वतःचे जीवना जीवन मिळाले त्याचं कार्य पूर्ण कधी करणार. तर मग ते म्हणते की मग ब्रह्मदेव म्हणतात की ठीक आहे, मी त्याला माझा रात्रभर माझी रात्रभर झोपणं आणि दिवसा माझा दिवसा जागवणं, म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस म्हणजे एक वर्षासारखा असतो, म्हणून ते तसं वर देतात. म्हणून कुंभकर्ण हा न सहा महिने झोपतो आणि सहा महिने जागा राहतो, असं त्याला वरदान आहे ब्रह्मदेवाच्या दिवसानुसार. कारण एक वर्षाचा मिळून ब्रह्मदेवाचा एक दिवस, आपला एक दिवस म्हणजे ब्रह्मदेवाचा एक वर्ष असा काळ असतो. आणि त्याच्यानंतर मग रावण रावण सगळं असं मागतो की मला बलशाली व्हायचं आहे, मला याच्याकडून मरण नको, मला कोण्या राक्षसाकडून नको, देवताकडून नको, असं कडून नको, सगळं म्हणजे तो मागतो आणि मनुष्याचं नाव घेत नाही. तेव्हा मग ब्रह्मदेव म्हणतात की तू मानवाचं नाव घेतलं नाहीस, तर तो तुच्छपणे असा म्हणतो की मानव माझं काय बिघडून बिघडू शकणार आहे, तुच्छ माणूस माझं काय बिघडू शकणार आहे. असा अहंकाराचा जेव्हा तो हे करतो की मानव काहीच करू शकत नाही, मी एवढा बलाढ्य आणि मला कोण मानव मारू शकणार आहे. म्हणून श्रीरामांना मानवाच्या सामान्य म्हणजे सामान्य अवतार जे वनामध्ये आले होते ते सगळ्या गोष्टीचा त्याग करून ते अवतार मा रा श्रीरामांना घ्यावा लागला आणि रा रावणाचा वध केला. असा हा दुसरा जन्म रावणाचा आणि कुंभकर्णाचा झाला. आणि तिसरा त्यांचा जन्म होता शिशुपाल आणि दंतवक्र. हे शिशुपाल हा माहीतच आहे तुम्हाला की कृष्णाच्या आत्याचा मुलगा, ज्याला जन्मताच तीन डोळे होते, पण तीन डोळे आणि असं हे होतं. तर तेव्हा त्यांना भविष्यवाणी झाली होती की याला जो हातात घेईल त्याच्या हातून याचा म्हणजे गळून पडेल आणि त्याच्या हातून याचा मृत्यू होईल, असं त्याला एका भविष्यामध्ये सांगितलेलं असते. मग जेव्हा शिशुपालाला कृष्ण आपल्या अंग याच्यात घेतात, ओटीत घेतात, तेव्हा त्याचा ते डोळा गळून पडतो आणि मग त्याच्या आत्याला भीती वाटते की कृष्ण आता माझा म्हणजे माझा भासाच माझ्या मुलाला मारणार, असं तेव्हा तेव्हा भीती वाटते. तर ती वचन घेते कृष्णाकडून शिशुपालाची आई की तू तुझ्या भाषालाच मा म्हणजे तुझ्या आत्याच्या मुलालाच मारणार का, तो तुझा भाऊ असं. तर तेव्हा कृष्ण त्या आत्याला वचन देतात की मी याचे शंभर अपराध माफ होई नाही, शंभर अपराध करेपर्यंत माफ करीन याला, नव्याण्णव अपराध होईपर्यंत, आणि शंभरवा जेव्हा हे अपराध करील तेव्हा मी त्याचा वध करील, असं ते आपल्या आत्याला वचन देतात. आणि त्याचप्रमाणे शिशुपालाचे नव्याण्णव अपराध क्षमा करून श्रीकृष्ण त्याला सं शंभरव्या त्याच्या अपराधाच्या नंतर त्याला मारतात. आणि दंतवक्र हा त्याला जन्मतःच दात त्याचे असे तिरकस होते म्हणून त्याचं नाव दंतवक्र होतं आणि तो शिशुपालाचा मित्र म बनून आला होता या जन्मामध्ये. तर त्याच्या मित्राच्या याच्यामुळं त्यालाही मारतात, कारण त्यांनी बरेच वाईट कृत्य केलेले असतात. आणि असे हे तीन जन्म जय विजयचे न घेतलेले होते आणि त्यांच्या उद्धारासाठी भगवान विष्णू प्रत्येक अवतारामध्ये त्यांना मा म्हणजे त्यांना मारण्यासाठी त्यांनी अवतार घेतले. त्याच्यामागं अजूनही खूप कथा आहेत, पण हे त्यांना मारण्यासाठीचे पण कारण होते म्हणून महाविष्णूंनी अवतार घेतला होता. आणि तीन जन्माच्या नंतर त्यांचा उद्धार होऊन ते परत त्यांच्या स्थानावर म्हणजे जय विजयच्या स्थानावर परत रुजू झाले. अशी ही कथा आहे. तुम्हाला कथा कशी वाटली ती नक्की कळवा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.